हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी घेऊन आलेली आहे मिक्स डाळीपासून बनवलेली डाळ फ्राय. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. डाळ फ्राय बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे. आता ह्या सर्व डाळी व्यवस्थित धुवून घेते. सर्व डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण फोडणी देण्यासाठी 2 कांदे, 1 टोमॅटो, थोडासा लसूण आणि 2 हिरवी मिरची घेतली आहे. गॅसवर कुकर ठेवून घेतला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये एक माप तेल ओतून घेते. एक माप तेल ओतून घेतले आहे. आता मी फोडणीसाठी जिरे मोहरी टाकणार नाही, डायरेक्ट कांदाच टाकणार आहे. डाळ फ्राय थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा पद्धतीने डाळ केली ना खूप टेस्टी होते. कुकरमधील तेल गरम होत आलंय. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊ. लगेच त्यामध्ये लसूण टाकून घेऊ. हिरव्या मिरचीचे उभे फाक करून घेतले ते पण मी टाकून घेतले. आता व्यवस्थित कांदा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्या. कांदा मस्त तेलामध्ये लाल होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. मस्त असे टोमॅटो पण तेलामध्ये छान असे शिजवून घ्यायचे. आपण जर भाजी मस्त अशी मन लावून जर केली ना, खूप मस्त टेस्ट पण येते आणि स्वयंपाक पण छान होतो. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. धनेपूड 2 चमचे टाकून घेते.
लाल तिखट मी इथे एकच चमचा टाकला आहे चवीनुसार, कारण की आपल्याला नंतर फोडणी द्यायची आहे, त्यामध्ये पण लाल तिखट टाकायचं आहे, त्यामुळे थोडंसं याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्या. आता व्यवस्थित सर्व मसाला मिक्स करून घेऊ. कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये आपला सर्व मसाला व्यवस्थित जाण्यासाठी थोडेसे पाणी टाकून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, सगळा मसाला चांगल्या फोडणीमध्ये असं शिजून जातो आणि त्याला टेस्ट छान उतरते. कांदा टोमॅटो असे पळीच्या साहाय्याने थोडंसं दाबून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण डाळ टाकू ना त्यावेळेस छान असं डाळीमध्ये मिक्स होऊन जातो. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला व्यवस्थित असं तेल पण सुटलेलं आहे आणि कांदे टोमॅटो आणि मसाले पण छान असे शिजले आहेत. एकदम मस्त फोडणी तयार झाली आहे. आता आपण त्यामध्ये डाळी टाकून घेऊया. डाळी टाकल्याच्या नंतर सर्व डाळी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे डाळी तेलामध्ये परतून घ्यायच्या व्यवस्थित. आता मी कुकरमध्ये जी डाळ टाकली आहे ना, 5 मिनिटं थोडा वेळ अशीच ठेवणार आहे, थोडीशी तेलामध्ये शिजू देणार आहे. 5 मिनिटांसाठी शिजली की त्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. आता या डाळीमध्ये ना मी 2 वाटी किंवा 1.5 ग्लास असे पाणी ओतून घेतले होते. कधीही कुकरमध्ये अशा खुल्या डाळी किंवा भात लावत असताना आपण बोट घालून बघायचं, 1 इंच पाणी वरती असायला पाहिजे भाताच्या किंवा डाळीच्या. मग डाळ किंवा भात असा एकदम व्यवस्थित शिजला जातो, त्याला पाणी कमी पडत नाही. आता चवीनुसार मीठ टाकून घ्या. आणि मी 1 इंच म्हणल्यामुळे, नाहीतर तुम्ही बोट घालून बघचाल, तसं करू नका, अंदाजे आपल्याला समजून जातं. डाळीला उकळी फुटली आहे. आता आपण कुकरचं टोपण लावून घेऊया. ज्यावेळेस उकळी फुटते त्यावेळेसच कुकर लावून घ्यायचं आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आता कुकरमधील हवा पण गेली आहे. आता आपण काढून बघूया डाळ किती मस्त शिजली आहे ती. तुम्ही बघू शकता किती मस्त डाळ झाली आहे. आता याला आपण फोडणी देणार आहोत. ही डाळ आपली तयार झाली आहे. आता याला आपण डाळ फ्रायचा तडका देऊया मस्तपैकी.
डाळीला बारीक असं करून घ्यायचं, पळीनं किंवा रवीनं करून घेऊ शकता तुम्ही. मी व्यवस्थित डाळ अशी मिक्स करून घेतली आहे, एकजीव करून घेतली. आता आपण तडका देऊन घेऊया. कढईमध्ये एक माप तेल ओतून घेते. तेल गरम होत आलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली आहे, आता जिरे टाकून घेते. मस्तपैकी कढीपत्ता टाकून घेते. चवीनुसार लाल तिखट आणि हिरव्या मिरच्या कट करून टाकून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया. मस्तपैकी डाळीला तडका बसला आहे. डाळ मस्त तयार झाली आहे. त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे मी डाळ फ्राय करून घेतली आहे. मिक्स डाळीची डाळ फ्राय केली. तुम्ही पण करून बघा. अशी जर डाळ फ्राय तुम्ही केलात तर खूपच टेस्टी आणि मस्त लागते आणि आपल्याला एक सोबत 3 डाळी खायला भेटतात. फक्त तुरीची डाळ खाल्ली तर पित्त होतं, त्यामुळे अशी मिक्स डाळ करून डाळ फ्राय करू शकता. मला डाळ फ्रायची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.